शेतकरी मित्रांनो बघू शकता आज आपण घोडेगाव बाजारात आलोय आणि जिजामाता डेअरी फार्मवरती पुन्हा एकदा खरेदी विक्री झाली. सकाळीच त्यांनी गाया दिल्या होत्या त्यांच्या फार्मवर आणि त्यांच्या दावणीच्या आज म्हशी पण दिलेल्या आहेत. बघू शकता शेतकरी मित्र कुठून आलेत आपण त्यांच्याशी संपर्क साधू आणि त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊ की कसा सौदा झालाय आणि बाजाराचे रेटही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. चल तर मित्रांनो व्हिडिओमध्ये नवीन असेल तर व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा. बघू शकता मित्रांनो सौदा वगैरे झालाय. हो नमस्कार शकील भाई.
नमस्कार जय महाराष्ट्र जय शिवराय.
अं, झालेत का सौदे?
हो आज आपल्याकडे आपल्या युट्यूबच्या चॅनल माध्यमातून अं, उमरी नांदेड जिल्ह्यातील
हा.
नायगाव नांदेड नायगाव तालुक्यात
उम ना-
नाही ग एक पहिले उमरीचा घ्या ना नायगाव नायगावचा घ्या नंतर आम्ही उमरीचं बोलता.
नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्याला आपल्या घोडेगाव बाजारमध्ये आले होते आणि त्यांनी आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून चार वाघिणी खरेदी केले
हा. चार म्हशींची खरेदी झाली का
हो चार चार केले
चार म्हशी खरेदी केली
अं, कुठून आले दादा आपण?
तुमचं नाव गाव ऍड्रेस व्यवस्थित सांगा.
हा, म्या- माझं नाव मारुती बाबाराव जाधव.
हा.
मुक्काम सातेगाव तालुका नायगाव जिल्हा नांदेड.
नांदेडवरून आले.
हा हा नांदेड आले आम्ही.
किती म्हशी खरेदी केल्यात आपण?
चार केले.
चार म्हशी खरेदी केल्या.
चार केले चार
अं, तर अं, संपर्क कसा झाला तुमचा?
संपर्क आमचा युट्यूबवर झाला.
युट्यूबवर पाहिले होते व्हिडिओ?
हा हा युट्यूबवर आम्ही त्याचा व्हिडिओ बघून आम्ही त्यांना फोन लावला.
पाहिलं तसंच बाजार आहे की इथं?
बिलकुल बिलकुल पाहिलं तसंच बाजार आहे आणि जबरदस्त बाजार आहे आणि म्हशी पण चांगल्या भेटल्या आम्हाला.
चांगल्या क्वालिटीच्या तुम्हाला कोणत्या जातीतल्या म्हशी पाहिजे नव्हत्या?
चांगले चांगले. आम्हाला मुरा पाहिजे होत्या मुरा आणि जाफर पाहिजे होत्या.
मोर आणि जाफर मग मिळाल्यात का तुम्हाला?
हो भेटल्या. भेटल्या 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 चांगल्या भेटल्या.
भेटल्यात अं, कुठे आहेत म्हशी दाखवा ना आम्हाला.
हे बघा ना हे बघा एक दोन तीन चार हे म्हशी आहेत.
हे आहे.
हा या दोन म्हशींचा सौदा कसा झाला दादा?
या दोन म्हशीचा एक लाख.
एक लाख?
एक लाख हे एक लाख दोन लाखाचा आहे.
हा.
दोन लाखाचा जोड आहे वाघिणी.
येऊ का?
हा
हा.
हे आणि हे दोन्हीचे दोन वाघिणी अडीच लाखाचे.
एक पंचवीस
अडीच लाखाच्या?
हा.
अं, काय बोली दिली आपल्याला याच्यात दादा?
अडीच लाखाचे. आता बोल सडाची अंगाची.
बोली सडाची अंगाची बोली दिली त्यांनी.
सडाची नांगाची का?
हो.
मित्रांनो बघू शकता याच्यात सडाची अंगाची बोली दिलेली आहे आणि अं, चारही मशीनचे सौदे झाले. हा तर क- कसं काय वाटला बाजार वगैरे?
बाजार आम्हाला चांगला वाटला आणि शकील भाई आहे ना एकदम आमच्या कुटुंबासारखे वाटले आणि त्यांनी आमची खूप व्यवस्था केली बरं का राहण्याची
हा.
राहण्याची जेवणाची खाण्याची.
जेवणाची बाजारामध्ये हिंडणं फिरणं सगळी आम्हाला व्यवस्था अशी कुठली तकलीफ आमचं आम्हाला झाली नाही जबरदस्त आम्हाला पूर्ण व्यवस्था झाली.
नाही ना. आणि ते हे म्हशी तुमच्या म्हणण्याप्रमाणे झाल्यात ना?
हो हो आमच्या म्हणण्याप्रमाणे सौदे झाले.
हा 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 तुम्ही बाजारात इथं रेट जाणणे पाहूनच घेतले असते काय
आमच्या म्हणण्याप्रमाणे झाले सौदे. हा हा, आम्ही सकाळी आहे ना इथं सहा वाजता आलो आणि सहा वाजता हा.
गुरुवारी संध्याकाळी ते आले होते वाडे वस्तीवर फिरून आम्ही अगोदर म्हशी बघितल्या आणि मग नंतर आम्ही बाजारात म्हशी खरेदी केल्या.
हा हा
ते दहा माणसाची टीम आपल्या बाजारामध्ये आली होती त्यांचं चाळीस पन्नास म्हशीचं प्लॅनिंग आहे पुढं.
हा हा.
आता फक्त सुरुवातीला त्यांनी चार म्हशी आपल्याकडून चालवलेले ट्रायल घेतलेली.
ट्रायल घेतली म्हणायचं बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे शेतकरी मित्र येतात ग्रुप करून आणि म्हशी खरेदी करतात आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी सौदे वगैरे केलेत.
चालेल
हा तर शकील भाई आपल्याकडे अजून काही म्हशी वगैरे आहे का उपलब्ध?
आता आपल्याकडं नऊ म्हशी होत्या आता चार त्यांना यांना दिल्या म्हणजे दोन आपल्या दिल्या आणि दोन अं, शेतकरी दिले आता आपल्या होत्या तेवढ्या सगळे म्हशी शिकलेले आहेत.
हा. हा हा.
शेतकऱ्याला हप्ताभर कधी जरी बाजार व्यतिरिक्त जरी अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत म्हशी लागले तरी आपल्याकडे उपलब्ध आहेत
हा. बरं बरं. आता ह्या मशीनला किती दिवस टाइम आहे शकील भाई?
एक म्हैस ताजी वेलेली आहे तिच्या खाली रेडी आहे.
ही काय खाली? रेडी.
हा आणि तीन गाभण आहेत हा
तीन गाभण आहे का?
तीन तीन गाव पण
यांना किती दिवस टाइम आहे गाभण
यांना चार चार पाच पाच दिवसात जाणार आहे म्हशी
आता ही यालेली हिला काय बोली आपली?
हिला त्यांना चौदा लिटरची बोली आहे, अंगा साडाची बोली आहे.
चौदा लिटरची नांगा साडाची.
हो
बघू शकता मित्रांनो चौदा लिटरची बोली एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे. आणि बाकीच्याला अंगाची आणि साडाची बोली.
अंगाची साडेतीन दहा हजार लिटर दुधाची बोली आहे.
दहा दहा लिटर.
हो
म्हणजे दहा लिटरपेक्षा किती देऊ शकते त्याचं?
हो दहाच्या आतमध्ये देणार नाही
हो हो
हा दहाच्या आतमध्ये देणार नाही ही बोली. आणि व्यवहार कसा रोख स्वरूपात केलाय काय?
व्यवहार रोख स्वरूपात झाला
रोख.
व्यवहार पूर्ण रोख सरपंच झाला टोटल
हा. अं, किती म्हशी पाहिल्या आपण या म्हशी खरेदी करायसाठी जवळजवळ?
आम्ही खूप म्हशी पाहिल्या बरं का अगोदर. हा पूर्ण आहे बाजार बघितल्या बाजार बघून आणि हे हे म्हशी आम्ही शोधून काढल्या
बाजार बघून या म्हशी शोधून काढल्या बघू शकता मित्रांनो निवडक निवडक म्हशी आहेत.
हो हो चांगल्या कुठे म्हशी
चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत. आपलं पहिलं काही फार्म वगैरे आहे का?
आहे ना
म्हशी आहेत का आपल्याकडे पाहिलं काय?
आहेत की आहेत की म्हशी आहेत गाई आहेत सगळी आहेत हो अनुभव हो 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 पूर्ण चेक करून घेतले म्हशी हो धन्यवाद thank you.
मग अनुभव आहे म्हणायचं तुम्हाला. संपूर्ण चेक करून घेतलं ना? चालतंय. धन्यवाद दादा. बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे म्हशी खरेदी केल्या आहेत. अं, जाफर आणि मुर्रा क्वालिटीच्या म्हशी आहेत. तुम्ही मागून इथे ठेके बघू शकता. आणि ही म्हैस आत्ताच ताजी खाली झालेली आहे. आणि एक म्हैस आता त्यांनी चालवली आहे गाडीत भरण्यासाठी. बघू शकता अशा नाथखोळा क्वालिटीच्या म्हशी शकील भाई शेख यांच्या डेअरी फार्ममधून खरेदी विक्री झाली. फक्त मित्रांनो अजून एक अं, जिजामाता डेअरी फार्ममध्ये सौदा झाला एक परत शकील भाई सौदा?
हो हे नांदेड जिल्ह्यातील शेतकरी आहेत हे आपल्या घोडेगाव बाजारमध्ये आले होते आणि त्यांनी आपल्याकडून या तीन म्हशीची खरेदी केलेली हो
हा. हा. तीन म्हशीची घ्या. अं, तर सौदा वगैरे का झाला कळंन का आम्हाला?
शेतकऱ्याकडूनच तुम्ही माहिती घ्या समजा डायरेक्ट शेतकऱ्याकडूनच माहिती घ्या
डायरेक्ट शेतकऱ्यांना विचारू. नमस्कार.
नमस्कार आम्ही नांदेड जिल्हा उमरी तालुका मु- हॉल मुक्काम आमचा कौडगाव आम्ही यूट्यूबच्या माध्यमातून शकील भयाच्या अं, आदेश याच्यानुसार माहितीनुसार आलेला आहोत तरी शकील भयानं आम्हाला राहण्याची जेवणाची त्याच्याकडून जेवढं सहकार्य होईल तेवढं सहकार्य येणाऱ्या माणसाला त्याने लावू शकतो जेवढं होईल तेवढं म्हशी हो खरेदी झाली म्हशी मी उमरी तालुक्यातील कौडगावचा एक म्हैस घेतला आहे एक पंचवीसची खरेदी आहे म्हैस जनलेली आहे रात्री हा दोन टाइम दुधाला सकाळी सात आणि संध्याकाळची सातची ही बोली आहे हा हा
कुठून आले दादा? हा. हा माहिती आहे. म्हैस? हा हा. हो हो हो. अं, म्हशी वगैरे खरेदी केल्या का तुम्ही? किती घेतला आपण? हा हा. हा. हा रात्री जाणलेली हो. ताजी आहे काय? बोली आहे. बघू शकता मित्रांनो सकाळी सात आणि संध्याकाळी सातची बोली आहे. खाली काय आहे?
खाली रेड आहे हम्म.
रेड आहे का? हा, तर व्यवहार ह्यो तुमच्या म्हणण्याप्रमाणे झालाय का सगळं?
हो हो झाला
अं, खुश आहेत ना तुम्ही इथं?
हो बिलकुल हो आहे
तुम्हाला काय अनुभव आहे का पाहिलं म्हशीतला? आहे ना? बघू शकता मित्र अनुभवी शेतकरी आहेत. त्यांनी त्यांच्या माहितीप्रमाणे म्हैस खरेदी केली आहेत. आणि आपण ही म्हैस खरेदी करण्यासाठी किती म्हशी पाहिल्या बाजारात जवळजवळ?
बऱ्याचशा फायल्या आहे म्हशी खूप म्हशी फायल्या
भरपूर म्हशी पाहिल्या. संपूर्ण बाजारात फिरले म्हणायचे.
गाव खूप वाढ बाजार खूप मोठा आहे म्हशा चांगल्या जातीवान म्हशी येतात इथं
हा. अं, ही कुठल्या जातीतली?
हे मुर्रा मसान
मोरा मासांमध्ये ना. दादा तुम्ही केली काय खरेदी?
दोन केले त्यांनी हे आपले.
हे आमचे
हा
यांनी एक घेतली आणि यांनी दोन घेतल्या हा.
हा का? अं, या दोन्ही याची कसं सौद झाली सगळे?
या दोन्हीचे एक एक पाच एक पाचच्या भावाने दोन दहाला व्यवहार झाला त्यांचा.
एक प दोन दहाला का?
हो हिचे बारा लिटर दुधाची क्षमता हिची जाफरमध्ये आहे आणि हिची दहा लिटरची आहे.
हम्म, हम्म. कच्चेच आहेत का दोन्ही?
हो, दोन्ही एकाचे आहे.
कच्चे आहे का?
हो.
बरं बरं चालतंय. या तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या ना आम्हाला मग.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे एक्क्याण्णव एकोणीस चारशे नव्याण्णव पाचशे पाच.
आपल्याकडे म्हशी उपलब्ध आहेत ना दादा?
हो.
हा, शेत
घोडेगाव कांदा मार्केटच्या पाठीमाग आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून फार्म आहे.
हां हां.
त्या फार्ममध्ये आपल्या म्हशी असतात. आपल्या जर नाही आवडलं तर आपण तो शेतकऱ्याच्या पण एक हजार रुपये कमिशन घेऊन खरेदी करून देतो अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोली.
हो, खरेदी त्याच्यात पण म- मध्यस्थी असते म्हणा चालतं
हो, अंगाचे साडाची दुधाची बोली असते. शेतकऱ्याची राहण्याची जेवणाची सगळी व्यवस्था आपल्याकडे असते.
बरं बरं चालतंय. धन्यवाद धन्यवाद आम्हाला अशीच माहिती देत राहा.
धन्यवाद जय महाराष्ट्र जय शिवराय.